बळवंत वानखडे यांचा विजय झाला यामुळे आम्ही उद्धव ठाकरे रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे आभार मानायला आलो होतो नवनीत राणा फार मोठी नाही ती आमच्या मतावर जिंकून आली आहे आम्ही मागच्या वेळी मेहनत केली म्हणून नवनीत रणा जिंकून आली यावेळी आम्ही आमची मतं काढून घेतली आणि आमचा विजय झाला ही माजी खासदार उद्धव ठाकरेंच्या विरोधात वारंवार वक्तव्य करत होती आणि याच नवनीत रणाचा पराभव आमच्या बळवंत वानखडे यांनी केला उद्धव ठाकरे शरद पवार यांनी अमरावतीमध्ये येऊन सभा घेतली होती राहुल गांधी यांची सभा झाली पक्षाचे कार्यकर्ते पक्षाचे नेते कार्यकर्ते सगळे सोबत होते म्हणूनच हा विजय झाला आमचा प्रचार आणि मोठ्या नेत्यांचा प्रचार सभा याचा निकाल आपण पाहत आहात नवनीत राणा यांचा पराभव जरी केला असता तरी उद्धव ठाकरे यांनी त्यासंबंधी काही बोलले नाही कुठल्याही प्रकारे रणाबद्दल न बोलता फक्त बळवंत वानखडे यांचं अभिनंदन केलं राहुल गांधीजींची सभा आमचे तिन्ही पक्षांचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते सगळे नेते सगळेजण सोबत होते आणि म्हणूनच हा विजय आम्हाला शक्य झाला था। खासदार आम्ही आणि जिल्हा सगळं मंडळी या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांचे आदरणीय रश्मीबाईनीचे आणि आदित्यजींचे आभार मानायला आलो होतो आमचे जे माजी खासदार आहेत सात त्यांनी सातत्यानं मातोश्रीला टार्गेट केलं सातत्यानं ते वायफळ बडबड करत गेले आणि उद्धव साहेबांनी आम्हाला भरपूर ताकद दिली आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी खासदार दादा आपल्या सगळ्यांच्या समोर दिसत आहेत आम्ही आभार मानायला आणि तो जो बाण होता तो देशाचा होता द्वेषाचा होता आणि आमचा जो बाण होता हा मोहबतचा होता निश्चितच येणाऱ्या काळात जे जे काही लोकप्रतिनिधी काम करण्याचे असतील ते संपूर्ण काम करण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि ते निश्चितच मी पार प्रयत्न करतो नाही त्यांनी आमचं अभिनंदन केलं बाकी ते काही द्वेषाचं राजकारण करत नाही ते काही ते स्त्री म्हणून एक त्यांच्याकडे जे माचिक पाहण्याची दृष्टिकोन आहे तो नवनीत राजाकडे त्यांनी तो त्या दृष्टीनंच पाहला की एक स्त्री म्हणून त्यांनी कुठेही द्वेषाच्या द्वेषात्मक आमच्यासोबत चर्चा केली नाही उद्धव ठाकरे साहेब जे आपल्याला माहिती आहे ते अशी माहिती आहे की व्यापक व्यक्तिमत्व आणि प्रत्येकाला सांभाळून घेणारं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी आमचं अभिनंदन केलं आम्हाला आशीर्वाद दिला आणि त्यांचा आशीर्वाद महाविकास आघाडीसोबत सदैव आहे हा विश्वास आहे